निराश असणे आणि आशारहित असणे ह्यात फरक आहे. निराश माणसांनी जगाचे कधीच भले केलेले नाही. आशारहित माणूस प्रयत्नवादी असू शकतो. निराश माणूस प्रयत्नच नाकारतो. बागेची आवड असलेल्या माणसाला रोपांना फुले यावीत असे वाटतच असते. पण तो माणूस जर बागकामाचा खरा शौकीन असेल तर एखाद्या मोसमात फुले आली नाहीत किंवा चांगली फळे धरली नाहीत तर खतपाण्यात, जमिनीच्या मशागतीत किंवा योग्य वेळी करायच्या छाटणीत आपले काय चुकले याचा विचार करील. त्या विषयावरच्या पुस्तकांचा अभ्यास करील. तज्ज्ञांचा सल्ला घेईल. नुसताच वैतागणार नाही. किंवा शेजारच्या गृहस्थांचा बाग बहरला आणि आपला बहरला नाही म्हणून शेजाऱ्याचा दुस्वास करून स्वतः दुःखी होणार नाही. उलट त्याच्याशी दोस्ती करून त्याने रोपे कशी वाढवली याची माहिती करून घेईल.